घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी news. Rajganga fertilisers and chemicals private limited या कंपनीच्या उत्पादन उद्घाटन समारंभ येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना शेतीमालापासून अधिकचे उत्पादन मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी जीवाणूयुक्त सेंद्रिय खतेच वापरणे आवश्यक असल्याचे यावेळी सांगितले. याविषयीचा खास रिपोर्ट आपल्यासाठी ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, पुणे.
सारख्या कोण तिथे काय होणे, पुण्याचे कलेक्टर म्हणून काम करतायत आणि ज्यांनी आता इलेक्शन काळात सुद्धा वोटर अवेअरनेसच्या माध्यमातून अनेक योजनांच्या माध्यमातून खूप चांगलं काम केलं. महाराष्ट्राचे ॲग्रिकल्चर आयुक्त म्हणून त्यांनी काम केलं, पर्यटन आयुक्त महाराष्ट्राचे म्हणून काम केलं, स्पोर्ट्स आयुक्त महाराष्ट्र म्हणून काम केलं आणि PMRDAला त्या ठिकाणी त्यांनी CEO म्हणून काम केलं. आणि सर पंढरपूरला सुद्धा DC असताना तिकडे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. असे पुण्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. विनंती करतो आपण आपलं अपेक्षापर भाषण व्यक्त करायचं आहे.
नमस्कार. Rajganga fertilisers and chemicals private लिमिटेडच्या आजच्या या प्रॉडक्ट लॉन्चसाठी उपस्थित सर्व मान्यवर, सगळ्यांची नावं घेत नाही मी, पण किशोरराजे निंबाळकर साहेब आमचे गुरु आहेत, शेखर गायकवाड अगेन माझे गुरु आहेत, त्यांच्या शेजारी बसलेले यशवंत खैरे देखील माझे गुरु आहेत. सगळी गुरुस्थानी मंडळी आहेत. ही सगळी ॲग्रिकल्चरची लिनिएज आहे. आम्ही मागची 5 वर्ष, पुढची 5 वर्ष सगळी एकमेकांना ओळखतो. माझा परममित्र, ज्याला मी राजा म्हणतो, राजारामजी घावटे, प्रसाद, त्यांचं कुटुंबीय सर्व, त्याच्या कौतुकासाठी उपस्थित असलेले सर्व घोडनदीकर, शिरूरचे सर्व त्या ठिकाणी त्याचे आप्तेष्ट मित्रमंडळी आणि बंधू भगिनी. राजाराम घावटे आणि आम्ही, मी स्वतः, आमचे दुसरे एक मित्र आहे शिरीष रावण, असे तिघंजणं 4 वर्ष एका रूममध्ये राहिलेलो आहे. आणि कठीण म्हणजे परिस्थिती किती वाईट असावी आणि त्याच्यातनं किती जिद्दीनं, त्याला मी राजाच म्हणतो आणि आजही मी तुला राजाच म्हणेन, कारण राजाराम काय मला काय तोंडात येत नाही. म्हणजे राजाचा डॉक्टर राजाराम झाला, तो मी अजूनही त्याला प्रेमानं हक्कानं राजाच म्हणतो आणि तोही मला सुहासच म्हणतो. इतकं आमचं प्रेम आजही आहे.
आणि पण त्या मुलाचं कौतुक आहे की मला आठवतं आम्ही शिवाजीनगरला त्याचा डबा आणायला जायचो सकाळी आणि तोच डबा मग रात्री पण खायचा आणि दुसऱ्या दिवशी डब्याची वाट बघत बसायची, अशी इतकी परिस्थिती होती. पण खूप छान ते दिवस मंतरलेले आणि तेव्हाच मला वाटतं व्यायामाची वगैरे आवड आम्हा सर्वांना लागली. आणि नंतर त्याचा पहिला व्यवसाय व्यायामशाळेचाच होता आणि तिथे सुरुवात त्याची कुठेतरी ॲग्रिकल्चर कॉलेजमधून झालेली मला दिसते. कृषीमध्ये म्हणजे आम्ही हॉर्टिकल्चरचे विद्यार्थी आहोत आणि त्यानंतर त्याचा प्रवास मी पाहिला आहे. मी त्याच्या प्रत्येक त्याने जे जे काही व्यवसाय सुरू केले त्या प्रत्येक घटनेचा मी साक्षीदार आहे. सुदैवाने मी त्या काळामध्ये याच भागामध्ये वेगवेगळ्या पदावर काम करत होतो आणि त्यामुळे त्याची धडपड, एखादी गोष्ट हाती घेतल्यानंतर ती चांगली करायची त्यासाठी त्याची तळमळ, त्याचा एकूण त्यांनी स्वतःहून डेव्हलप केलेले अनेक व्यासंग, त्याच्यामध्ये त्याचं वाचन, एक ट्रान्सफॉर्मेशन ज्याला म्हणता येईल असं मला वाटतं नेहमी त्याच्याकडे बघून. आणि तरीसुद्धा तो साधेपणा काही त्याच्यातला जो आहे तो अजूनही टिकून आहे आणि तेच मला वाटतं त्याचं वैशिष्ट्य पण आहे. हे त्याच्या बिल्डिंग क्षेत्रामध्ये तेव्हा जेव्हा तो उतरला त्यावेळेला मला आता वाटलं हा बिल्डिंग कसा बांधेल बाबा, ठीक आहे पेट्रोल पंप चालवणं सोपं आहे, जिम चालवणं सोपं आहे, परंतु तरीसुद्धा त्यांनी अत्यंत चिकाटीनं अत्यंत कष्टानं त्याच्यामध्ये चांगलं यश संपादन केलं आणि तो जो एक विश्वास त्यांनी निर्माण केलेला आहे त्या त्या पर्टिक्युलर भागामध्ये, त्याच्यामुळे त्याला प्रत्येक ठिकाणी यशच मिळत गेलं. आणि त्याचं त्या पूर्ण त्याचं यशाचं जे गमक आहे, जे सूत्र आहे, ती त्याची ती कमिटमेंट आहे त्या पर्टिक्युलर गोष्ट करताना तळमळीनं तो करतो, कुठल्याही पद्धतीनं फसवणूक होणार नाही कोणाची आणि आपण चांगलंच देऊ, जी सेवा जो प्रॉडक्ट आपण चांगला देऊ, हा त्याचं एकूण मला दिसतं आणि अत्यंत कष्टानं त्यांनी हे सगळं उभं केलेलं आहे. प्रसादसुद्धा मी त्याला लहानपणापासून बघितला आहे. त्याला ॲग्रिकल्चरला पाठवताना तो बाहेर ज्या वेळेला गेला याच्यामध्ये शिकायला परदेशी नेदरलँड्सला, त्यांनी काय करावं कसं करावं याच्यावर अनेक चर्चा माझ्या आणि राजाच्या झाल्या आणि तो परत आल्यानंतर पण काय करावं याच्या बाबतीमध्ये आम्ही त्याचे सर्व साक्षीदार आहोत. आणि त्या पण मुलांनी अत्यंत कमी वेळामध्ये धडपड करून अनेक चांगले मित्र गोळा करून चांगला व्यवसाय निवडलेला आहे. आणि त्याचं आज आपण बघतो की म्हणजे 20 वर्षाच्या, मला वाटतं 22 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये किती मोठा पल्ला एखादं शेतकरी कुटुंब गाठू शकतं, त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आज आपल्याकडे हा धावटे परिवार आहे.
आणि मला खूप अभिमान आहे की तो माझा चांगला मित्र आहे आणि त्याची जी उत्तरोत्तर प्रगती झाली त्याच्यामध्ये जास्तीचा अभिमान याचा आहे की साधारणपणे महाराष्ट्रीयन माणूस हे सर्व काही करत नाही, हे सर्व धाडस तो काही करत नाही आणि जरी केलं तर ते फार टिकत पण नाही. पण त्यांनी 20-25 वर्ष हे टिकवलं आहे आणि हेच त्याचं सगळ्यात मोठं मला वाटतं कौतुक. आणि तुम्ही खरोखर कौतुकास पात्र आहेस तो. मी कधी तसं तुझं तोंडावर कौतुक करत नाही, पण आज मात्र नक्की तुझं कौतुक करायला मला आवडेल. मगाशी गायकवाड साहेबांनी 2-3 गोष्टी सांगितल्या शेतीबद्दल. मला एक काही दिवस कृषी आयुक्त म्हणून काम करण्याचा संधी मिळाली होती. महाराष्ट्राची शेती भारतातली इतर शेतीपेक्षा वेगळी आहे. आपण बहुतांशी हॉर्टिकल्चर प्रोडक्ट्समध्ये भारतामध्ये नंबर 1 आहोत. काय नक्की प्रॉब्लेम आहे? म्हणजे इथून पुढं शेती जर टिकवायची असेल तर शेती ग्लॅमरस झाली पाहिजे. कुठल्याही मनुष्याला आपला मुलगा किंवा मुलगी शेती करावं असं वाटत नाही आणि तेच त्या शेती व्यवसायाचं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आता जर आपल्याला शेती चांगली करायची असेल तर त्याला आपल्याला व्यावसायिकतेचं रूप दिलं पाहिजे, म्हणून ॲग्री बिझनेस असा त्याच्यातला पार्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जी काही मूल्य साखळी निर्माण करू, ती मूल्य साखळी जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत आपण एक जे स्वतःला घालून घेतलेली लक्ष्मण रेषा आहे ती ओलांडू शकत नाही. आणि